नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
आज दिनांक 10 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जालना बाजार समिती जात काबुली आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 7350, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 5900, जास्तीत जास्त दर 5925 आणि सर्वसाधारण दर 5913 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 564 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 5755, जास्तीत जास्त दर 6085 आणि सर्वसाधारण दर 6005 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक 611 क्विंटल, कमीत कमी दर 5750, जास्तीत जास्त दर 6050 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 404 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 6026 आणि सर्वसाधारण दर 5795 रुपये प्रति क्विंटल. आज दिनांक 10 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6400 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 5750, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5925 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 5755, जास्तीत जास्त दर 6085 आणि सर्वसाधारण दर 6005 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 7350, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 9 मे 2024ला एकूण आवक होती 19,158 क्विंटल आणि आज दिनांक 10 मे 2024ला एकूण आवक आहे 1863 क्विंटल, म्हणजे इथे 17,295 क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 9 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7650 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 10 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7500 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 150 रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.